shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगाव येथील एका 36 वर्षीय महिलेला जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि कपडे फाडून लज्जा उत्पन्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून गंगाराम राऊत, सुनीता राऊत, अवधूत राऊत आणि दीपक गंगाराम राऊत यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेअर मार्केटमध्ये जास्त नफ्याचे आमिष दाखवून चौघांची 50,50,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. या संदर्भात जिल्हा न्यायालयातील लघुलेखक अर्जुन लक्ष्मण गीते यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोघां जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल तुकाराम चव्हाण व कृष्णा दगडू शिंदे अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत. शहरात अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर करून वाहनांमध्ये रिफिलिंग करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश पुरवठा विभागाने केला आहे. यामध्ये 56,600 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 2 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुरवठा निरीक्षक तेजस बाबूलाल पाटील यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार सकाळी एका फाउंडेशनने दिलेल्या तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भोवते, कर्मचारी चंद्रकांत चाडे, शिवाजी चौधरी यांनी संयुक्त कारवाई केली. अहिल्यानगर येथील एका महिला शिक्षिकेच्या कोटक महिंद्रा बँक खात्यातून 66,000 रुपये अज्ञात व्यक्तीने ऑनलाईन ट्रान्सफर करून फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सावेडी उपनगरातील संचानगर पाईपलाईन रस्ता येथील महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात बँक खातेधारकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार येथे दुचाकीला धक्का लागल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादात महिलेला धक्काबुक्की करून लज्जास्पद वर्तन केल्याप्रकरणी भिंगार कॅम्प पोलिसांनी एकावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भिंगार उपनगरात राहणाऱ्या फिर्यादी या आपल्या अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये दुचाकी उभी करत होत्या. यावेळी अजय प्रभाकर गायकवाड यांच्या दुचाकीचा धक्का फिर्यादीच्या वाहनाला लागला. फिर्यादीने धक्का का मारला असे विचारताच अजय गायकवाड याला राग आला. त्याने फिर्यादींना धक्काबुक्की करून दोन्ही हात पकडत लज्जास्पद वर्तन केले. यावेळी फिर्यादीच्या आईलाही शिवीगाळ करण्यात आली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलिसांनी अजय गायकवाड विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार दहिफळे करीत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.